बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
धुळे येथील शासकीय विश्रामगृहाच्या खोली क्रमांक 102 मध्ये 1.84 कोटी रुपयांची रोकड सापडून एक खळबळ उडाली आहे. ही रक्कम विधिमंडळाच्या अंदाज समितीच्या सदस्यांना लाच देण्यासाठी आणली गेल्याचा गंभीर आरोप शिवसेनेने केला आहे. माजी आमदार अनिल गोटे यांनी थेट खोली उघडण्याची मागणी करत कारवाई केली. ही खोली अंदाज समितीचे अध्यक्ष अर्जुन खोतकर यांच्या पीएच्या नावे बुक होती. गोटे यांच्या मते तिथे 5 कोटी रुपये होते, उर्वरित रक्कम गायब झाली आहे. संजय राऊत यांनीही या रकमेचा संबंध अंदाज समितीच्या दौऱ्याशी असल्याचे सांगितले. या प्रकारामुळे विधिमंडळ समित्यांच्या पारदर्शकतेवर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले असून लोकशाहीतील भ्रष्टाचाराचा नंगानाच उघड झाला आहे.
भाऊ, आता नोटांची मोजणी झालेली आहे. नेमकी किती नोटा आहेत, किती गभाड सापडलेलं आहे, काय सांगा?
आमच्या शिवसेनेचे नेते माजी आमदार अनिल गोटे साहेब यांनी या भ्रष्टाचाराचा भंडाफोड केलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आमदार समिती या ठिकाणी आली होती. ती आमदार समिती ही फक्त पैसे गोळा करण्याकरताच येत असते, हे सगळ्यांना माहिती <clears throat> उघड गुपित आहे. आणि म्हणून अण्णा मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी आम्ही या 102 नंबरचा रूमचा ताबा घेतला. आम्ही त्या ठिकाणी एक ठाण मांडून बसलो. आम्हाला अत्यंत गोपनीय आणि अत्यंत खात्रीपूर्वक माहिती होती की या रूममध्ये भरमसाठ पैसा हा आणून ठेवलेला आहे वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या खात्याच्या मार्फत. आणि मग आम्ही गेल्या 5 ते 6 तासापासून राज्य शासन, जिल्हा प्रशासन, अनेकांना अँटी करप्शन म्हणजे नाशिक विभाग असेल, मुंबई असेल, राज्य शासन असेल, सगळ्यांना फोन लावले की या ठिकाणी इतकी ती 2, 4, 5 कोटीची रक्कम असू शकते आणि ही रक्कम ताब्यात घेण्यासाठी आपण काहीतरी कारवाई करावी. आणि उशिरा का होईना पण पोलीस प्रशासन या ठिकाणी आले आणि आम्ही रूमची तपासणी केली. आश्चर्य असे आहे की जरी 1,84,84,000 रुपये सापडले असले तरी यापेक्षा जास्त रक्कम त्या ठिकाणी होती, कारण की त्या ठिकाणी 5 ते 7 मोठमोठ्या बॅगा या रिकाम्या अवस्थेत आम्हाला सापडून आल्या, दिसून आल्या. आणि त्या बॅगेतली रक्कम होती, त्यांना काहीतरी सुगावा लागला असेल आणि ती रक्कम त्यांनी लंपास केली आहे. तर या प्रकरणाचा ही खूप मोठी घटना आहे आणि याचं गांभीर्य फार मोठं आहे. अजून बरंच याच्यामध्ये आपल्याला सापडू शकतं, त्या दृष्टीने याचा तपास व्हायला पाहिजे. हा पैसा कोणत्या कोणत्या अधिकाऱ्याने आणून दिला, कशासाठी आणून दिला आणि कोणी गोळा केला, हा एक तपासाचा भाग असू शकतो. भ्रष्टाचारांना शासन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.
जे पण आमदार होते तर ते देखील या समितीमध्ये असताना इथे जो काही व्यवहार झालेला आहे या व्यवहाराच्या माध्यमातून सीसीटीव्ही फुटेजमध्ये ते क्लिअर होणार आहे की कोणासाठी हे पैसे जमा करण्यात आले होते. या संदर्भात आपण पण महाविकास आघाडीचे प्रतिनिधित्व करतात म्हणजे अण्णासाहेब, तर या संदर्भात आपली भूमिका काय असणार आहे आता? कारण इथं काँग्रेस, राष्ट्रवादी, सेना सर्व पक्ष आमदार पण आलेले होते.
आमची माहिती अशी आहे की महाविकास आघाडीची हे विरोधी पक्षामध्ये असतात, ते फक्त नावाला असतात, त्यांना काही अधिकार नसतो, त्यांना निधी वेळेवर मिळत नाही, त्यांना काही मिळत नाही. यांना हे याच्यात ते पूर्ण सहभागी होऊ शकतात. हे सत्ताधारी लोकच करतात आणि सत्ताधारी लोकांनाच पैसे दिले जातात.
नाही हो ना, मग
याच्यामध्ये महाविकास आघाडीचा काही संबंध नसावा नसेल.
आणि स्वतंत्र एजन्सीकडे दिला गेला पाहिजे हा
या ठिकाणी जे अर्जुन खोतकर नावाचे आमदार होते त्यांचा PA Kishore Patil दिनांक 15 पासून या 102 नंबरमध्ये तो वास्तव्यास होता. तो इतक्या पूर्वीपासून इथे का आला होता? उघड आहे की त्यांनी अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट केला, आमची समिती येथे आहे, जर तुम्ही पैसे नाही आणून दिले तर तुमच्यावर चौकशा लावू, हे लावू, ते लावू, असे दमबाजी दिले असतील. आणि या लोकांनी पैशाच्या थैल्याच्या थैल्या त्या ठिकाणी अशा थैल्या होत्या, 2 लाख, 5 लाख, 10 लाख अशा थैल्या त्या ठिकाणी आणून ठेवल्या होत्या. आणि म्हणून आम्ही हे भ्रष्टाचाराचं हिमनगाचं टोक आहे, राज्यभर हे असं चालत असतं. आणि या भाजपच्या प्रशासनाला, सरकारला याची अत्यंत लाज वाटली पाहिजे. ना खाऊंगा ना खाण्या देऊंगा असं फक्त तोंडाने गप्पा मारायच्या आणि भ्रष्टाचार मोकळा रान सोडायचं, अत्यंत निषेधार्ह, ज्याचा जितका निषेध करावा तितका थोडा आहे.
हे
असं आहे की जिल्ह्यामध्ये बऱ्याच रिकाम्या पिशव्या पण पडल्या. काय या ठिकाणी एक गाडी होती, त्या गाडीमध्ये ते पैसे मी येण्यापूर्वी लंपास झाले. जसे आले तसे त्यांनी बिनबोभाट नेले पैसे. आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की मला जी अधिकृत माहिती मिळाली, काय ज्याने मला सांगितलं इथे पैसे आहेत, त्याने सांगितलं त्यातले 80 लाख रुपये जे आहेत ते महापालिकेतनं आलेले, 50 लाख रुपये बांधकाम खात्याचे, त्यामध्ये काय RTOची रक्कम आहे, काही कलेक्टर ऑफिसची आहे. ज्यावेळेला मी अशी सगळी गोळाबेरीज केली तेव्हा माझ्या लक्षात आलं ते साधारण 5 कोटी रुपये आहेत. <clears throat> याशिवाय या ठिकाणी जे 2 VIP room आहेत पलीकडे, त्याच्यामध्ये बरेच पैसे होते. ज्या वेळेला या ठिकाणी आम्ही दंगा करायला सुरुवात केली त्यावेळेला ते पैसे तिथून गायब केले असं मला आत्ताच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले. <clears throat> अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी कुठलाही पंचनामा न करता CCTV हा ओपन केला होता. तर काय कारण आहे? तर याचा अर्थ असा आहे की फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पैशांची देवाणघेवाण झाली. 1 कोटी 84 लाख रुपये काय कमी नाही. काय शेवटी पैसे सापडणं हे महत्त्वाचं आहे. यावरून देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाचं आणि त्यांचं स्वतःचं चरित्र उघडं पडलं आहे असं माझा स्पष्ट आरोप.
आता ही चौकशी देखील आता लावणं गरजेचं आहे. तुम्ही राज्याचे गृहमंत्री स्वतः देवेंद्र फडणवीस आहेत. अशाला मागणी नेमकी कशी काय करणार आहात आपण इथं चौकशी?
नाही, असं आहे ते देवेंद्र फडणवीसांकडे मागणी करायची काय म्हणजे चोराच्या हातात जामदार खंडा किल्ला देण्यासारखं आहे. कारण मी त्यांना स्वतः फोन केला होता, त्यांनी फोनवर येण्याचं सुद्धा सौजन्य दाखवलं नाही. आणि यामध्ये फार मोठी रक्कम अडकली होती. याचं कारण असं आहे, मी SPना फोन केला 5:30-6च्या सुमाराला, ते 11 वाजेपर्यंत साधं उत्तर पण त्यांनी दिलं नाही. मी जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला, RDCना फोन केला, शहर पोलीस निरीक्षकांना फोन केला, अँटी करप्शनच्या मुंबईच्या कार्यालयात फोन केला. तर कशा पद्धतीने शासन चाललं आहे त्याचा एक आदर्श नमुना हे तुम्हाला धुळ्याचं उदाहरण ठेवता येईल.
मग त्याच्यात कसं आपण
ते सर्वपक्ष समिती असले तरी त्यांच्या मित्र पक्षाचे जे आमदार आहेत काय अर्जुनराव खोतकर हे या समितीचे अध्यक्ष आहेत. आता वरमाय शिणार असल्यानंतर वराळ कसं शिकारावं राहील हा साधा प्रश्न आहे. आणि आत्तापर्यंत आरोप सगळ्यांनी केले पण कोणी सिद्ध नाही केले. मी सिद्ध करून दाखवले. बोल, अजून काय प्रश्न आहे?
की जर पोलिसांच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह असेल तर मग चौकशी ही निरपेक्ष कशी होणार?
एक लक्षात घ्या, न्यायालयीन चौकशी निरपेक्ष असते तुम्हाला कोणी सांगितलं? मी सरकारमध्ये राहिलो आहे. काय आलं लक्षात? महादेवराव शिवणकर आणि फडणवीस ताई यांची चौकशी झाली होती. हे कशा पद्धतीने कामकाज चाललं याचा मला चांगला अनुभव आहे.
ते मग याची निरपेक्ष चौकशी कशी होईल किंवा मग हे याचं शेवट कसा, म्हणजे न्याय कसा मिळेल या प्रकरणामध्ये?
न्याय काय, न्याय मिळाला आहे, तुम्ही सकाळी दाखवलं. काय मला यापेक्षा काय न्याय पाहिजे?
पण अण्णा, हा जो पैसा जमा झालेला होता की हा पैसा
मी कधी असे पैसे घेतले नाही बा.
नाही, तुम्ही नाही घेतला, पण इथं सर्व पक्षीय लोक आमदार होते ना.